पकडून घेऊन जायचे. जब हम ब्रिज बनाते ना ब्रिज, तो ऐसी अफवाह है कि ब्रिज के नीचे जिंदा आदमी गाड़ते हैं. जिवंत आदमीला म्हणजे गाडलं जातं माणसाला, म्हणजे तो मान असतो काहीतरी, मला वाटतं, माहित नाही, पण ही अफवा आहे, ही अंधश्रद्धा आहे. कुठलाही कोणालाही देवालाही बळी चढवायचा नसतो. देव का जीव मागतो का कोणाचा? नाही मागत ना. का मागतो का? नाही मागत. पण ही अफवा होती, मुलं पकडतात, माणसं पकडतात, ती घेऊन जातात म्हणून. असल्या अफवांपुढे शहाणे प्रचारक काय करणार? एक दोन दिवस सरकारी कचेरीतले कारकून, व्यापाऱ्यांच्या पेढीवरचे गुमास्ते यांना मुंबई ते ठाण्याला नेऊन परत आलेल्या लोकांना दाखवले. त्यांनी आपले अनुभवही सांगितले. तेवढ्याने कोणाचे समाधान होईना. अभी आपको समझो मैं हाइकिंग ट्रैकिंग के लिए जाना है, बट कई लड़कियां आते, कई लड़कियां अपनी मम्मी डैडी बोलते, मत जा, काय के लिए जाती है तू? लेकिन आने के बाद जो लड़की जाती है ना, वो बताती है अनुभव अपना या कैंप का अनुभव शेयर करती है, तो वहाँ नहीं नहीं, मुझे जाना है अभी. और एक बार जाने के बाद ऐसे लगता है कि मुझे बार बार जाना है. समझ रहे हो ना? हाँ, कम this side बेटा, यहाँ पे, यहाँ पे. अखेर दर मानसी नंतर त्यांनी सांगितलं, 1 रुपया इनाम आणि मोफत प्रवासाचा डंका बजावला. इनाम मतलब बख्शीस. 1 रुपया बख्शीस. उस समय 1 रुपया, मेरे ख्याल से अभी एक 10,000 रहेंगे या 1000 रहेंगे, ऐसा मुझे लग रहा है. इसका कीमत अगर निकालेंगे तो 1 रुपया, दो दो पैसा दुकान के लिए, मतलब दुकान में जाते इतना सारा सामान लेकर आते थे. 1 रुपीज प्राइस अँड मोफत प्रवास, फुकट में प्रवास. पैशाच्या लालूचीने ठाण्याच्या घंटाळीवरचे आणि मुंबईचे लोक आगगाडीने जाऊ लागले का त्यांच्या घरची माणसे आजूबाजूला उभी राहून ठणान धाय मोकलायची. ठणान धाय मोकलणे, रडायची, जैसे कि युद्ध पर जा रहा है मेरा पति, समझ रहे हो ना? मरेगा तो लेकिन डेरिंग है. मतलब ऐसे लोग बोलते भूताटकी है, ये कर रहे हैं, वो कर रहे हैं. समझो कोई हम किधर हाइकिंग ट्रैकिंग या कभी ऐसा नहीं क्या जो काम करते हैं जो रिस्की होता है, तो इसी प्रकार रिस्की काम है, तो लोग समझो जो रो रहे थे, मेरा रिलेटिव चला गया तो ऐसे, मतलब वापस आएगी कि नहीं मुझे मालूम नहीं है, तो बहुत जोर जोर से रो रहे थे वहां पे. त्याची समजूत काढता काढता रेल्वेचे अधिकारी अगदी टेकीला यायचे. एकदा ते प्रवासी ठाणे मुंबईची सफर करून सुखरूप परत आले म्हणजे मग मात्र चौकशी करण्याचे घोळके घोळके त्याच्या भोवती जमायचे. रुपयाचे इनाम पुढे 8 आण्यांवर आले, नंतर 4 आणे झाले. लोकांचा धीर चेपलाशी पाहून इनामे बंद झाली आणि सर्रास तिकिटे चालू केली. एरवीचा ठाणे मुंबईच्या बैलांच्या गटार गाडीचा प्रवास म्हणजे तब्बल एक दिवस खायचा. पण आता काय, अवघ्या सव्वा तासात ठाण्याच्या असामी मुंबईला येऊ जाऊ लागला. मग मात्र लोकांची झुंबड लागली. झुंबड गर्दी, झुंबड होने मतलब गर्दी. देखिए, कभी कभी मतलब लाइन लग जाती है उसको बोलते हैं ना. पहले पहले 1 रुपया इनाम, मुफ्त प्रवास, कभी भी लोग जाने के लिए तैयार नहीं थे. और जो बैलगाड़ी है ना, उसको आने जाने के लिए एक दिन लगता था थाना, लेकिन अभी एक घंटे में थाने का प्रवास हो रहा है, तो लोगों को अच्छा लगा. फिर बाद में सरकार ने, अंग्रेज लोगों ने जो तैयार किया था समझो रेलवे प्रवास सफर, उन्होंने फिर बाद में अठाना किया, चाराना किया, फिर बाद में तिकीट हो गया. लोगों को अच्छा लगा और सब लोग जाने लगे. फिर मग मुंबईला ये जा करू लागली लोक. इकडे इंजिनियर लोक कर्जत पळसदरीपासून बोरघाट पोखरणाची योजना ठरवत असताना खंडाळ्याहून पुण्यापर्यंत सपाटीचा रेल्वे रस्ता सन 1858, बघा, 1853 आणि 1858, 5 वर्षाचा काळ लुटला. फेब्रुवारीत पुरा झाला. त्याचाही मोठ्या थाटामाटाने ओपनिंग शिरोमणी, ओपनिंग शिरोमणी मतलब उद्घाटन सोहळा, उद्घाटन सोहळा ज्याला म्हणायचं.
Opening ceremony.
म्हणजे रेल्वे नंतर मग कर्जत, नंतर मग खंडाळा. खंडाळा लोणावळा माहिती आहे ना? बोगदा आहे बोगदा. आप अगर खंडावला लोणावला जाए, लोणावला खंडाळा जाएंगे ना, तो बोगदा है, टनेल बोलतात त्याला. हा, त्याच्याशिवाय आपण पुण्याला जाऊ शकत नाही. हा, मग त्यांनी त्याचाही मोठ्या थाटामाटाने ओपनिंग सेरेमनी झाला, करण्यात आला. खंडाळा पुण्याच्या दरम्यान खडकी आणि तळेगाव अशी दोनच स्टेशने ठेवण्यात आली. रस्ता एकेरीच होता, वन वे खाली, टू वे नव्हता. खडकी आणि तळेगाव ही दोन स्टेशने ठेवण्यात आली नंतर नंतर. हं. बोरघाटाचे काम चालले असताना मुंबई पुण्याचा रेल्वे प्रवास जारीने चालू झाला. कसा ती मौज ऐका आता. पुण्याची गाडी खंडाळ्याला आली की सगळ्या पॅसेंजरांना तिथून पालख्या, डोल्या, खुर्च्यांनी बैलगाड्यात बसून घाटाखाली खपवलीला आणायचे. त्याला खपवली म्हणजे खोपोली. आता रेल्वे तिथपर्यंत जात नव्हती, फक्त काम चालू होतं. मग खंडाळा लोणावळ्यापर्यंत ती गाडी आणि.